कुंभमेळ्याला न मानणाऱ्या काँग्रेसचं खातंही उघडलं नाही, नवनीत राणांचा प्रहार, केजरीवालांवरही हल्लाबोल. दिल्ली विधानसभा निवडणुकीची मतमोजणी आज शनिवारी दिनांक आठ सकाळी आठ वाजल्यापासून सुरू झाली. दिल्लीत एकूण सत्तर विधानसभेच्या जागा असून भाजपाने मोठी मुसंडी मारली आहे. भाजप अठ्ठेचाळीस जागांवर आघाडीवर असून स्पष्ट बहुमताच्या दिशेनं वाटचाल करत आहे. तर आम आदमी पार्टीला दिल्लीत मोठा धक्का बसला आहे. आम आदमी पक्षाचे मुख्य नेते आणि माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आणि माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांचा पराभव झाला आहे. तर काँग्रेस दिल्लीत एकाही जागेवर आघाडीवर नाही. आता यावरून माजी खासदार नवनीत राणा यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी आणि अरविंद केजरीवाल यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. नवनीत राणा म्हणाल्या की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि दिल्लीच्या मतदारांचे अभिनंदन, कारण जे काँग्रेसवाले कुंभमेळ्याला मानत नाहीत, जे कुंभमेळ्याच्या स्नानाला मानत नाहीत, सनातन धर्माला मानत नाहीत, हिंदुस्थानच्या हिंदू लोकांना मानत नाहीत, राम भगवानाला मानत नाहीत, असे काँग्रेसचे राहुल गांधी यांच्या पक्षाचे खातेसुद्धा दिल्लीत उघडलं नाही. तसेच जे खोट्याची राजनीती करतात असे केजरीवाल, ज्यांना स्वतःलाही निवडून आणता येऊ शकलं नाही, ज्यांच्या पक्षाची आज दयनीय परिस्थिती झाली आहे, राहुल गांधी आणि खोटी राजनीती करणारे केजरीवाल या दोघांना दिल्लीतील मतदारांनी चोख उत्तर दिल्याचा हल्लाबोल त्यांनी केला आहे.
नमस्कार. आपले आमच्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं अभिनंदन आणि आमच्या देशाचे गृहमंत्री अमित शहाजीचे अभिनंदन. आणि सगळ्यात महत्वाचे जे दिल्लीचे मतदार आहे त्यांच्या मनापासून खूप खूप अभिनंदन करणं जोगत आहे, कारण जे काँग्रेस पार्टीचे जे लीडर म्हणून आपल्याला सांगतात आहे, जे कुंभमध्ये मान महाकुंभाला मानत नाही, ते महाकुंभाचे स्नानाला मानत नाही, सनातनीय धर्माला मानत नाही, हिंदुस्थानचे हिंदू लोकांना मानत नाही, राम भगवानाला मानत नाही, असे काँग्रेसचे राहुल गांधीजींचं आज दिल्लीमध्ये पक्षाचा खाता सुद्धा उघडलं नाही. आणि जे खोट्याची राजनीती करतात असे केजरीवाल, ज्यांचा आज स्वतः आपल्या स्वतःला निवडून आणू शकला नाही आणि पक्षाची या पद्धतीने परिस्थिती झालेली आहे. तर मला वाटते राहुल गांधीजी आणि खोटी राजनीती करणारे रा केजरीवालजी या दोघांना एक सगळ्यात मोठं संकेत आणि त्यांना जे जबाब उत्तर द्यायचं होतं त्यांनी मतदारांना दिलं की जो हिंदुस्तान को मानेगा, जो राम भगवान में बिलीव करेगा, हिंदुस्तानियों के विचारों में बिलीव करेगा, हिंदुइज्म पे बिलीव करेगा, उसी के साथ ये हिंदुस्तान के मतदार खड़े रहेंगे, ना कि झूठी राजनीति के साथ. एक विशिष्ट समाज की राजनीती करने वाले काँग्रेस और आप ज्या पद्धतीने यावेळी त्यांनी राजनीती केली, मला वाटते त्यांना उत्तर या सनातनियांचा यावेळीस दिल्लीमध्ये लोक मतदारांनी दिलाय. तर मला वाटते आमचे देशाच्या प्रधानमंत्रीच्या मनापासून खूप खूप अभिनंदन.
Bureau report, S B N Marathi, Amravati.